नमस्कार मित्रांनो, तुमचे आधार कार्ड जर 10 वर्ष जुने झाले असेल तर तुम्हाला आधार कार्ड अपडेट करावे लागणार आहे ना, अन्यथा तुमचे आधार कार्ड बंदही पडू शकते. तर सध्या तरी 14 जून 2024पर्यंत फ्रीमध्ये अपडेट करणे चालू आहे. तर हेच आधार कार्ड फ्रीमध्ये अपडेट कसे करायचे हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. तर चला तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला कोणतेही एक ब्राउझर ओपन करायचे आहे आणि त्यामध्ये UIDAI log in किंवा माय आधार असे सर्च करायचे आहे. असे सर्च केल्यानंतर uidai.gov.in ही वेबसाईट दिसेल. तर एक नंबरला जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला जी भाषा पाहिजे असेल ती भाषा इथे निवडून घ्या. भाषा निवडल्यानंतर सर्वप्रथम इथे जी ॲड दिसत आहे हे ॲड तुम्ही कट म्हणजे स्किप करून घ्या. ॲड स्किप केल्यानंतर तुम्हाला वरती माय आधार या ऑप्शनवर गेल्यानंतर डॉक्युमेंट अपडेट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. डॉक्युमेंट अपडेट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की फ्रीमध्ये 14 जूनपर्यंत तुम्हाला फ्रीमध्ये आधार कार्ड हे अपडेट केल्या जाणार आहे. त्यानंतर क्लिक टू सबमिट या ऑप्शनवर क्लिक करा. क्लिक टू सबमिट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर वरती तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकून झाल्यानंतर जसा तुम्हाला कॅप्चा कोड दिसत आहे सेम जसाचा तसा कॅप्चा कोड इथे टाकून घ्यायचा आहे आणि कॅप्चा कोड टाकून झाल्यानंतर लॉग इन विथ OTP या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. लगेच तुमच्या मोबाईलवरती एक OTP प्राप्त होईल, तो OTP येथे टाकून घ्या. OTP टाकून झाल्यानंतर लॉग इन हा निळ्या रंगामध्ये ऑप्शन दिसत आहे, त्यावरती क्लिक करून घ्यायचा आहे. क्लिक केल्यानंतर लगेच has a active session, do you want to clear the session and proceed हा मेसेज तुम्हाला दिसत आहे. तर याला ओके करून घ्या. ओके करताच लगेच इथे तुमचे प्रोफाईल हे लॉग इन होईल. तुमचे प्रोफाईल लॉग इन झाल्यानंतर तुम्ही तुमच्या प्रोफाईलवरती क्लिक करून फ्रंट साईड तसेच बॅक साईड तुमच्या आधार कार्डची तुम्ही पाहू शकता. आणि इथे तुम्हाला सांगण्यात आलं आहे की तुम्हाला 2 स्टेपमध्ये इथे तुम्हाला तुमचे ही प्रोसेस करायची आहे. तर तुम्ही खाली तुम्हाला निळ्या रंगामध्ये नेक्स्ट हा ऑप्शन दिसत आहे, तर नेक्स्ट या ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचं आहे. नेक्स्ट ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुमची माहिती ओपन होईल. जर तुमची माहिती बरोबर असेल तर तुम्हाला या गोल राऊंडमध्ये क्लिक करायचं आहे. जर ही माहिती बरोबर नसेल तर तुम्हाला तुमचे आधार कार्ड इथे अपडेट न करता आधार सेंटरवर जाऊन अपडेट करायचं आहे. तुम्ही या गोल राऊंडमध्ये क्लिक केल्यानंतर नेक्स्ट या ऑप्शनवर क्लिक करून घ्या.
नेक्स्ट ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमच्या आधार कार्डवर जसे नाव आहे तसे एक कोणतेही डॉक्युमेंट सिलेक्ट करून घ्या, जसे की ration card, PAN card, voter ID card, bank passbook, driving licence जे असेल ते इथे सिलेक्ट करा आणि ते 2 MBमध्ये PNG किंवा JPG file किंवा PDF फाईलमध्ये इथे अपलोड करायचं आहे. ते सिलेक्ट केल्यानंतर view details and upload document यावर क्लिक करा व कंटिन्यू टू अपलोड या ऑप्शनवर क्लिक करा आणि जिथे तुम्ही डॉक्युमेंट ठेवले आहे ते डॉक्युमेंट सिलेक्ट करून तुम्हाला अपलोड करून घ्यायचे आहे. तुम्ही इथे बघू शकता, आपले 100% डॉक्युमेंट इथे अपलोड झालेले आहे. त्यानंतर आपल्याला ॲड्रेस प्रूफ इथे अपलोड करायचा आहे. तर इथे तुमच्याकडे जे डॉक्युमेंट अवेलेबल आहे ते डॉक्युमेंट ॲड्रेस प्रूफमध्ये तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचे आहे आणि सिलेक्ट करून हे डॉक्युमेंट आपल्याला इथे जसे वरती अपलोड केले तसे PNG किंवा JPG फाईलमध्ये किंवा PDF फाईलमध्ये 2 MBमध्ये आपल्याला अपलोड करायचे आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, आपले 100% डॉक्युमेंट इथे परत अपलोड झालेले आहे. त्यानंतर इथे राईट क्लिक करून तुम्हाला नेक्स्ट या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. नेक्स्ट ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, "This service is a free of cost", म्हणजे इथे तुम्हाला कोणताही शुल्क भरायची गरज नाही. तर हे 14 जूनपर्यंत ही फ्री आहे. त्यानंतर तुम्ही ते सबमिट करून घ्या. सबमिट करताच इथे आपले ॲप्लिकेशन हे सक्सेसफुल सबमिट झालेले आहे. त्यानंतर तुम्हाला इथे एक ॲक्नॉलेजमेंट स्लिप मिळेल, तर तिथे डाउनलोड ॲक्नॉलेजमेंट या ऑप्शनवर क्लिक करा. डाउनलोड ॲक्नॉलेजमेंट यावरती क्लिक करताच तुमची स्लिप ही डाउनलोड होईल. तर ही स्लिप तुम्ही प्रिंट करू शकता किंवा तुमच्या डेस्कटॉपला सेव्हही करू शकता. प्रिंट काढून झाल्यानंतर बॅक या बटनवर क्लिक करा, म्हणजे एक स्टेपने तुम्हाला मागं यायचे आहे. मागं आल्यानंतर थोडेसे वरती स्क्रोल करा. वरती स्क्रोल केल्यानंतर रिक्वेस्टमध्ये तुम्ही बघू शकता, तुम्ही जी रिक्वेस्ट आत्ता टाकली आहे त्याचा SRN number तुम्हाला इथे दाखवण्यात आला आहे. त्यानंतर तुमची डेट ही दाखवण्यात आलेली आहे आणि स्टेटसमध्ये हे तुमचे डॉक्युमेंट व्हेरीफाय झाल्यानंतर तुमचे स्टेटस हे व्हेरीफाईड होऊन तुमचे हे 6 ते 7 दिवसामध्ये हे अप्रूव्ह होईल आणि तुमचे आधार कार्ड हे अपडेट होऊन तुम्हाला बाय पोस्टने तुम्हाला तुमच्या घरी मिळून जाईल. तर अशी महत्त्वपूर्ण माहिती होती. तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच इतर मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.